सुरुवातीलाच बातमी माणुसकीला काळीमा फासणारी. मुंबईच्या जोगेश्वरीत बारा वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. चिमुकली घरात एकटी असताना आरोपींनी संधी साधली, तिला घरातून उचलून नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याचं उघड झालंय. पाच नराधम आरोपींना जोगेश्वरी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. जमाल, आफ्ताब, महफूज, हसन, जाफर अशी नराधम आरोपींची नावं आहेत. तर मुंबईच्या जोगेश्वरी परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना समोर येतेय. एका बारा वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याचं समोर आलंय. मुलीला एकटं बघून हे नराधम मुलीला त्यांच्या संजय नगर जोगेश्वरी येथील घरी नेऊन घेऊन गेले आणि त्यानंतर नराधमांनी मुलीवर आळीपाळीनं बलात्कार केल्याची बातमी समोर येते. आणि या प्रकरणी जोगेश्वरी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. आरोपी एसी मेकॅनिक असल्याची माहिती समोर येते. सुदैवानं अल्पवयीन मुलगी दादर रेल्वे स्थानकात भटकत असताना पोलिसांना संशय आला आणि त्यांनी तिची विचारपूस केली असता तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं समोर येताच त्यांनी लगेच जोगेश्वरी पोलिसांशी संपर्क केला असता तरुणीचा अपहरण झालं असल्याची माहिती समोर आली होती. तक्रार नोंदवली होती कुटुंबियांनी आणि त्या आधारे आता हा गुन्हा झालेला आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि चौकशी सध्या सुरू असल्याची माहिती समोर येते. जोगेश्वरीतील ही संतापजनक घटना. तर मुलीच्या जबाबानंतर गुन्ह्यात सामूहिक बलात्कार आणि बालकांचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण म्हणजेच पॉक्सो अंतर्गत कलमाची वाढ करून पाचही नराधमांना अटक करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, मुंबईच्या जोगेश्वरीत बारा वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलेला आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
पुण्यातली स्वारगेटमधली घटना ताजीच असताना मुंबईतून देखील आता एक धक्कादायक बाब जी आहे ती समोर आलेली आहे. काल खरं तर या संदर्भातली बातमी जी आहे ती बाहेर आलेली. जोगेश्वरीमध्ये एका अल्पवयीन बारा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची माहिती जी आहे ती समोर आली होती आणि यामध्ये याच प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर चोवीस फेब्रुवारीला खरं तर ही मुलगी जी आहे सकाळी साडेनऊ वाजता घरातून बाहेर पडली होती. तिच्या आजीकडे जाण्यासाठी खरं तर ती बाहेर पडली होती, मात्र ती तिच्या आजीकडे पोचलीच नाही आणि त्यामुळे खरं तर तिच्या घरातल्यांनी जे आहे ते एक मिसिंग तक्रार जी आहे, किडनॅपिंगची जी त केस आहे ती जोगेश्वरी पोलीस ठाण्यात दाखल केली आणि जोगेश्वरी पोलिसांकडून खरं तर या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे तो सुरू करण्यात आला. मात्र अठ्ठावीस फेब्रुवारीला जर पाहिलं तर दादर दादर प्लॅटफॉर्मवर ही मुलगी जी आहे ही भटकताना आढळली आणि दादरचे जे जी आर पी पोलीस आहेत यांनी या मुलीला पाहिलं आणि ह्या मुलीला जे आहे ते तात्काळ चौकशीसाठी त्यांच्या कॅबिनमध्ये जे आहे ते घेऊन जाण्यात आलं आणि यावेळेला या मुलीवर अत्याचार झाल्याचं जे आहे ते समोर आलं आणि त्यानंतर आपण पाहिलं तर जी आर पी पोलिसांनी या मुलीचा ताबा जो आहे हा जोगेश्वरी पोलिसांना दिला आणि जोगेश्वरी पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये या मुलीचा जबाब जो आहे तो नोंदवून घेतला आणि या जबाबामध्ये खरं तर मुलीने अत्याचार झाल्याचं नमूद केलं आणि यानंतर ह्या पाचही आरोपींना शोधण्याचं काम जे आहे हे जोगेश्वरी पोलिसांकडून सुरू झालं होतं.
जी
मात्र या सर्व पाच आरोपींना दोन मार्चला जोगेश्वरी पोलिसांनी अटक केली आणि त्याच दिवशी खरं तर या पाचही आरोपींना जे आहे ते कोर्टात दाखल करण्यात आलं होतं.
जी
आरोपींची नावं जर पाहिली तर ह्या आरोपींची नावं जी आहेत ती यात आफताब म्हणून आहे, महफूज आहे, हसन, जाफर आणि जमाल अशी या पाच आरोपींची नावं जी आहेत ती समोर आलेली आहेत आणि सध्या त्यांना अंधेरी न्यायालयात जे आहे ते दोन तारखेलाच हजर करण्यात आलं होतं आणि अंधेरी न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे आणि जोगेश्वरी पोलीस जे आहेत ते या प्रकरणातील अधिक तपास जो आहे तो करताना पाहायला मिळतात.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय मुंबईच्या जोगेश्वरीत माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना, बारा वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलेला आहे.